नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. एक व्हिडिओ एक संकल्पना या सिरीज अंतर्गत आज आपण रिव्हर्सल आणि टार्गेट झोनबद्दल अतिशय सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण आज नक्की काय काय बघणार आहोत हे सगळ्यात सुरुवातीला समजून घेऊया. व्हिडिओची सुरुवात आपण रिव्हर्सल आणि टार्गेट झोनची ओळख करून घेणार आहोत. हे नक्की काय आहे याची माहिती सांगणार आहे. त्यानंतर हे झोन कशाच्या आधारे काढले जातात तर त्याची माहिती सांगितली जाणार आहे. आणि ह्या व्हिडिओची सांगता आपण ह्या व्हिडिओमध्ये काय काय बघितलं त्याच्यावरून सारांश रूपानं आपल्याला काय लक्षात आलं तर ते बघून आपण या व्हिडिओची सांगता करणार आहोत. आता आपण या व्हिडिओला सुरुवात करतोय आणि सगळ्यात पहिल्यांदा रिव्हर्सल आणि टार्गेट झोनची ओळख करून घेतोय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनची ओळख करून देण्याची काय गरज आहे, पण हे लक्षात घ्या की सगळेच सदस्य काही नियमित आपले व्हिडिओ बघत नाहीत. ओके, काही सदस्य नव्यानं जॉईन झालेले असतात, काही सदस्य पूर्वीपासून असतात पण ते काही नियमित व्हिडिओ बघत नाहीत आणि त्यांच्यासाठी म्हणून मी ही ओळख करून देतोय. जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतायत त्यांना रिव्हर्सल आणि टार्गेट झोनची ओळख करून देण्याची गरजच नाही. आपल्या सर्वांना आठवतच असेल की दिनांक 14 फेब्रुवारी 2025 साठीचा जो मी व्हिडिओ बनवला होता दैनंदिन विश्लेषण ह्या मालिकेमध्ये, तर तो आपण आदल्या दिवशी बनवतो 13 तारखेला. तर 13 फेब्रुवारीला जो मी व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये आपण 14 फेब्रुवारीला कशा प्रकारे मार्केटमध्ये मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण केलं होतं, तर त्या व्हिडिओपासून मी काय केलं, रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन अशा नवीन संकल्पना त्या विश्लेषणामध्ये आणल्या आणि त्या प्रकारानं विश्लेषण करायला सुरुवात केली. आणि तो एपिसोड होता एपिसोड नंबर 725. हा 725वा व्हिडिओ होता दैनंदिन विश्लेषण मालिकेतला आणि तिथपासून आपण हे रिव्हर्सल आणि टार्गेट झोन द्यायला सुरुवात केली आणि त्यानुसार त्याचं विश्लेषण करायला सुरुवात केली. मला सांगायला अतिशय आनंद होतोय की कालच 14 मार्च झाली आहे. हा व्हिडिओ मी 15 मार्चला रेकॉर्ड करतोय, 15 मार्च 2025ला. आणि मागच्या महिन्याभरामध्ये आपल्याला हे जे केलेलं विश्लेषण आहे हे 99.99% बरोबर आलेलं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की 99.99 का, 100% का नाही? तर शेअर मार्केटच्या दुनियेमध्ये 100% म्हणायला तशी कायद्यानंही बंदी आहे आणि सगळ्याच बाजूनं ते खरं पण आहे की 100% काहीच बरोबर असत नाही, बरोबर. तर त्यामुळे 99.99% असं म्हटलंय. अर्थात एका महिन्याचं असल्यामुळे आपल्याला इतका चांगला रिझल्ट मिळालाय. पुढे कदाचित थोडासा तो कमी होऊ शकतो. माझ्या अनुभवावरून किंवा अभ्यासावरून मी असं म्हणू शकतो की 85 ते 90% आपण ॲक्युरेट विश्लेषण या रिव्हर्सल आणि टार्गेट झोनच्या सहाय्यानं करू शकतो. तर आता आपण थोडंसं त्याची माहिती बघूया जे नवीन सदस्य आहेत त्यांच्यासाठी किंवा जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी मी इथे माहिती सांगतोय की रिव्हर्सल झोनमध्ये आपण काय करतो. रिव्हर्सल झोनमध्ये समजा आता मी इथे काही लेवल दिल्या, म्हणजे ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये काढून दाखवलेले असतात, निफ्टी बँक निफ्टीच्या चार्टवर काढून दाखवलेले असतात. कधी कधी काय असतं, रिव्हर्सल झोनमध्ये 2 लेवल असतात, कधी कधी 3 असतात. मी 3 लेवल आहेत असं दाखवतोय आणि हे करतोय. किंमत समजा चार्टमध्ये किंमत जर समजा तेजी होत असेल तर मी आधीच आदल्या दिवशी सांगितलेलं असतं की ह्या ठिकाणी आल्यानंतर किंमत काय होऊ शकते, इथून आल्यानंतर किंमत रिव्हर्स होऊ शकते. ओके, आता ती कुठनं रिव्हर्स होऊ शकते तर ते आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर कधी कधी काय होतं की ह्या लेवलला म्हणजे जी खालची सगळ्यात पहिली लेवल असते इथूनच रिव्हर्स होऊ शकते. कधी कधी काय असतं, ह्या पहिली आणि दुसऱ्या लेवलच्या मध्ये जाऊन रिव्हर्स होऊ शकते. कधी कधी ह्या दुसऱ्या लेवलला जाऊन मग रिव्हर्स होऊ शकते. तर अशा पद्धतीनं आपल्याला दुसऱ्या आणि तिसऱ्याच्या मध्ये जाऊन रिव्हर्स होऊ शकते. कधी कधी तिसऱ्या लेवलला जाऊन रिव्हर्स होऊ शकते. ओके, आणि सगळ्यात शेवटचं आपल्याला हे असतं की इथे जाऊन रिव्हर्स घेऊ शकते, बरोबर. कुठूनही झालं तरी ह्या झोनमध्ये आल्यानंतर ह्या झोनला आपण काय म्हणतो, रिव्हर्स झोन असं म्हणतो. कधी कधी तो 2 लेवलचा असतो, कधी कधी 3 लेवलचा असतो आणि ते मी आदल्या दिवशीच तुम्हाला सांगितलेले असतात. तर इथे आल्यानंतर रिव्हर्स होतच होतं असं आपल्याला बघायला मिळालं आतापर्यंत. किंमत खालनं वर येत असेल तेव्हा रिव्हर्सल झोन ह्या पद्धतीनं काम करतात. बरं, ही किंमत नुसतं मी हे सांगत नाही की इथे रिव्हर्स होणार आहे किंमत, खाली कोणती टार्गेट्स येतील ते पण सांगतो. टार्गेट कधी कधी काय असतं, 2 लेवलचं असतं, कधी 3चं असतं, कधी 4चं असतं, बरोबर. तर अशा पद्धतीनं खालच्या बाजूला टार्गेट झोन पण दिलेला असतो. मग आता इथे काय होतं, किंमत कुठूनही जरी रिव्हर्स झाली तरी आपल्याला असं हे असतं, आतापर्यंतचा अनुभव असा आहे की ह्या पहिल्या टार्गेटपर्यंत तरी हमखास येते. जसं रिव्हर्सल झोनला आल्यानंतर ह्या पहिल्या लेवलला तरी ॲटलिस्ट टच होऊन रिव्हर्स होते, तसं टार्गेट झोनमध्ये हे पहिलं टार्गेट तरी येण्याची शक्यता असते. ज्या वेळेला इथून वरून रिव्हर्सल होतं त्यावेळेला मी सांगतो की इथे थोडीशी रिस्क जास्त असते, पण आपल्याला 2 ॲडिशनल टार्गेट मिळतात. म्हणजे पहिलं हे टार्गेट मिळतं, इथून जर समजा किंमत वर गेली आणि खाली यायला लागली तर इथे मी काय करू शकतो, मंदीचा विचार करू शकतो. ह्या लेवलच्या खाली जायला लागल्यावर मंदीचा विचार करता येतो आणि हे आपल्यासाठी पहिलं टार्गेट असतं. इथून खाली आलं तर हे दुसरं टार्गेट असतं आणि इथून खाली आलं तर मग तिसरं टार्गेट. म्हणजे खरं बघायला गेलं तर हे पहिलं टार्गेट आहे, पण जर आपल्याला रिव्हर्सल सगळ्यात वरून आलं तर ते तिसरं टार्गेट म्हणून आपल्याला वापरता येऊ शकतं. तर अशा पद्धतीनं रिव्हर्सल झोनची संकल्पना आहे आणि टार्गेट झोनची संकल्पना आहे. हे झोन मी आदल्या दिवशीच तुम्हाला विश्लेषणामध्ये देत असतो. तर हे झालं जर वरच्या बाजूला रिव्हर्सल, खालच्या बाजूला रिव्हर्सल झोन असेल, समजा मी इथे दोनच रिव्हर्सल झोन आहेत असं दाखवतो आणि वर आपल्याला इथे 3 टार्गेट झोन आहेत असं दाखवतो. कधी कधी काय होतं, किंमत वरून खाली जात असते, मंदी चालू असते, तर मग अशा वेळेला काय होतं, हा जर समजा रिव्हर्सल झोन असेल तर ह्या पहिल्या वरच्या लेवलला आल्यावरच रिव्हर्सल होऊ शकतं. किंवा कधी कधी काय होतं की ह्या दोघांच्या मध्ये येऊन रिव्हर्स होतं, कधी कधी काय होतं दुसऱ्या लेवलला येऊन रिव्हर्स होतं. ओके, मी इतकं डिटेलमध्ये का सांगतोय, नवीन सदस्य जर असतील तर त्यांच्याही लक्षात यावं. तर खालच्या बाजूला रिव्हर्सल झोन असेल आणि वर टार्गेट झोन असेल तर किंमत वरून खाली आली पाहिजे, इथे रिव्हर्स झाली पाहिजे आणि मग वर जात असताना आपल्याला समजा 2 3 जी काय 4 टार्गेट असतील त्यातलं ॲटलिस्ट पहिलं टार्गेट तरी येण्याची शक्यता खूपच जास्त असते. आणि हे जर पहिलं टार्गेट आलं तर आपण म्हणू शकतो की आपल्याला ॲक्युरसी 100% ॲक्युरसी बघायला मिळाली, बरोबर. आता कधी कधी काय होतं, मी इथे 99.9% का सांगितलं, कारण ह्या पूर्ण महिन्याभरात एकदाच असं झालं की किंमत त्या दिवशी रिव्हर्सल झोनमध्येच राहिली, म्हणजे खालनं समजा वर आली तर ती किंमत ह्या एरियामध्येच राहिली, रिव्हर्स झालीच नाही, बरोबर. म्हणून 99.99% म्हटलं, एकच दिवस असा झाला. अर्थात ह्याच्यामध्ये काय झालं, आपल्याला ट्रिगरच आला नाही, बरोबर, म्हणजे इथून खाली जायलाच मिळालं नाही, तर त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की त्या दिवशी फक्त आपल्याला टार्गेट झोन आलेलं नाही, अन्य सर्व दिवशी आपल्याला काय झालं की रिव्हर्सल झोनमधनं रिव्हर्सलही झालं आणि टार्गेट झोनपर्यंत आपण जाऊन पोचलो तरी, म्हणजे ॲटलिस्ट पहिलं टार्गेट येईल, दुसरं येईल, तिसरं येईल सांगता येत नाही, पहिलं येण्याची शक्यता सर्वात जास्त असते. तर ह्याला आपण रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन म्हणतो. आता नवीन सदस्य जरी असतील तरी त्यांच्या लक्षात आलं असेल की कशा पद्धतीनं मी निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये रिव्हर्सल आणि कधी कधी स्टॉकमध्ये सुद्धा मी रिव्हर्सल झोन देतो आणि अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला त्याचे बघायला मिळालेले आहेत. तर हे झालं रिव्हर्सल झोन विषयी आणि टार्गेट झोन विषयी. आता हे झोन नक्की कशाच्या आधारे काढले जातात, त्याच्यासाठी कसला आधार घेतला जातो हे आता आपण समजून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देशच हा आहे की मागच्या महिन्याभरात जेव्हापासून मी हे झोन द्यायला सुरुवात केली त्यानंतर अनेक कमेंट यायला लागल्या की सर हे झोन कसे काढतात ते आम्हाला शिकवा, बरोबर. अनेकांची शंका होती सर हे आम्हाला पण सांगा. तर ते झोन कशाच्या आधारे काढतो ते मी तुम्हाला आज सांगणार आहे, तर ते आपल्याला आता समजून घ्यायचं आहे. आणि इथून पुढचा जो भाग आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. आता हे झोन काढण्यासाठी मी एकूण 4 वेगवेगळ्या सायन्सचा उपयोग करतो आणि काही फ्री टूल्सचा वापर करतो. ओके, आता इथून पुढे तुम्ही जे ऐकाल त्यानंतर तुम्हाला कदाचित असं वाटू शकेल की अरे बापरे असं पण असतं का, मला हे माहितीच नव्हतं की मार्केटमध्ये सुद्धा ह्या सर्व गोष्टी काम करतात. आता सगळ्यात पहिलं जे सायन्स आहे ज्याचा वापर मी करतो आणि त्याच्यासाठी कुठलं टूल वापरतो ते देखील सांगणार आहे. तर पहिलं शास्त्र आहे ज्याला ॲस्ट्रॉनॉमी असं म्हटलं जातं, ज्याला आपण खगोलशास्त्र असं म्हणतो. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय असतं, आपल्या सर्वांनाच माहिती असेल की ॲस्ट्रॉनॉमीमध्ये वेगवेगळे जे सूर्यमालेतले जे ग्रह आहेत ते कसे फिरतायत, सूर्याभोवती फिरतायत, स्वतःभोवती फिरतायत, आणि त्यामुळे काय होतं की कोणत्याही एका दिवशी प्रत्येक ग्रह कोणत्या ठिकाणी असणार आहे ह्याचा मार्केटवर परिणाम होतो, बरोबर. आता ह्याच्यामध्ये कुठलंही ज्योतिषशास्त्र नाही. ॲस्ट्रॉनॉमीमध्ये काय आपल्याला माहितीच आहे आणि त्याच्या आधारेच आपण सांगू शकतो की कधी सूर्यग्रहण होणार आहे, कधी चंद्रग्रहण होणार आहे, बरोबर. तर ह्या गोष्टी, अमावस्या कधी असणार आहे, पौर्णिमा, याच्यासाठी काही ज्योतिषाची गरज नाही. आता आपल्याला ॲस्ट्रॉनॉमीच्या साहाय्यानं हे सांगणं सहज शक्य होतं की आत्ता कोणता ग्रह कुठे आहे आणि त्याचा मार्केटवर इफेक्ट होत असतो. तर ते सगळ्यात महत्त्वाचं मी हे करतो आणि त्याच्यासाठी जे सॉफ्टवेअर वापरतो तर त्या सॉफ्टवेअरचं नाव आहे गॅन्झिला प्रो. हे सॉफ्टवेअर आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहे. म्हणजे तुम्ही जर गुगलवर गेलात तर गॅन्झिला प्रो हे नाव जर टाईप केलं तर तुम्हाला ते सॉफ्टवेअर फ्री ऑफ कॉस्ट मिळतं. अर्थात ते सॉफ्टवेअर वापरणं थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला थोडंसं शिकावं लागेल. मी तुम्हाला ते सॉफ्टवेअर दिसतं कसं तर ते दाखवतो. हे झालं गॅन्झिला प्रो, मी इथे ओपन करून ठेवलेलं आहे. ह्या पद्धतीनं सॉफ्टवेअर दिसतं. ह्याच्यामध्ये रोजचं आकाश कसं असणार आहे, कोणता ग्रह कुठे असणार आहे, तो कधी आपल्या सूर्याच्या समोर येईल, पृथ्वीच्या समोर येईल, त्या कधी तो युती करेल, कधी तो विरुद्ध बाजूला जाईल, हे सर्व आपल्याला ह्या सॉफ्टवेअरमध्ये रेडीमेड मिळतं. हे पूर्वीचं, किती पूर्वीची माहिती पाहिजे असेल तरी मिळते, आजची माहिती सुद्धा मिळते आणि भविष्यातली माहिती सुद्धा मिळते. तर त्यामुळे ह्या सॉफ्टवेअरच्या सहाय्यानं आपल्याला ॲस्ट्रॉनॉमिकल डेटा जो लागणार असतो मला, म्हणजे हे जी सिस्टीम मी बनवली आहे त्याच्यामध्ये मला काही ॲस्ट्रॉनॉमिकल डेटा सुद्धा लागतो आणि ग्रहांची स्थिती आणि ग्रहांची युती ह्या दोन गोष्टी मला बेसिकली इथे लागतात. तर त्याचा वापर मी ह्या सॉफ्टवेअरच्या सहाय्यानं करतो. तर हे झालं ॲस्ट्रॉनॉमी, कुठलं टूल वापरतो त्याच्यासाठी, काय वापरतो हे सर्व मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढचा जो प्रकार आहे तो आहे दुसरं शास्त्र आपल्याला जे लागतं ते आहे ज्योतिषशास्त्र. आता ज्योतिषशास्त्रामध्ये आपण काय करतो की ग्रहस्थिती बघून काही प्रेडिक्शन करतो, बरोबर. आता इथे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला खगोलशास्त्रानुसार काय कळलं, ग्रहस्थिती कळली, त्याच्यावरनं आपण काही प्रेडिक्ट नाही केलं. पण ज्योतिषशास्त्रात जेव्हा ती ग्रहस्थिती घेऊन येतो त्यावेळेला त्याच्या साहाय्यानं आपल्याला काही प्रेडिक्शन करता येतं की आता टार्गेट झोन आणि रिव्हर्सल झोन हे कुठे असतील, रिव्हर्सल झोन वर असेल आणि टार्गेट झोन खाली असेल का रिव्हर्सल झोन खाली असेल आणि टार्गेट झोन वर असेल, हे आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या साहाय्यानं प्रेडिक्ट करता येतं. आणि त्याच्यासाठी मी जे टूल वापरतो ते टूल आहे mpanchang.com. हे ऑनलाईन पंचांग आहे ज्याच्यामध्ये मला तिथी आणि नक्षत्र, आता काही काही तिथी काही काही नक्षत्र अशी असतात की ज्या वेळेला मार्केटमध्ये बुलिश मोमेंटम होतो, काही काही तिथी नक्षत्र अशी असतात की ज्याच्या वेळेला मार्केटमध्ये बेअरिश मोमेंटम होतो, काही काही गोष्टी अशा असतात की ज्या वेळेला आपल्याला सांगता येत नाही, 50-50 असतं, काही होऊ शकतं, बरोबर. मग ह्या सगळ्याचा एकत्रित वापर आपल्याला करता येतो. मी तुम्हाला ती साईट सुद्धा दाखवणार आहे. इथे मी लिहून पण दिलंय की mpanchang.com ह्या साईटवरनं मला म्हणजे जी ॲस्ट्रॉलॉजिकल माहिती लागते ती मला त्याच्या सहाय्यानं मिळते. तर ते मी तुम्हाला दाखवतो.
इथे मी ओपन करून ठेवलेली आहे बघा. mpanchang.com ह्या साईटवर गेल्यानंतर तुम्हाला ही साईट अशा पद्धतीनं बघायला मिळते. तर ह्याच्यावरनं मी काय करतो, ॲस्ट्रॉलॉजिकल डेटा जो आहे तो मी ह्याच्यावरून घेतो. आता ह्याच सर्व गोष्टींचा वापर करून तुम्हाला जर आठवत असेल तर मी तुम्हाला नुसते रिव्हर्सल झोनच नाहीत, तर मी आता तुम्हाला काय करतो, परत इकडे घेऊन जातो चार्टवर आणि आता तुम्हाला लक्षात येईल की मी इथे जेव्हा 3-4 फेब्रुवारीच्या दरम्यान ही तेजी होत होती त्यावेळेला मी ह्याच तारखेला म्हणजे ज्या दिवशी ही एवढी तेजी झाली होती तर त्याच दिवशी मी सांगितलं होतं की आता मार्केटमध्ये जरी दिसताना आपल्याला तेजी दिसते, टेक्निकली आपल्याला काय दिसतंय, एन पॅटर्नचा ब्रेकआउट दिसतोय, तरी सुद्धा आता थोडीशी तेजी होईल आणि मार्केटमध्ये सेलिंग येऊ शकतं. हे मी तुम्हाला इथे 4 तारखेलाच सांगितलेलं होतं. तुम्ही 4 तारखेचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरनं काढून बघू शकता की आणखीन थोडीशी तेजी वर होईल, वर जाताना जाईल असं दाखवलं जाईल आणि मग सेलिंग येऊ शकतं. तर ते आपण 4 तारखेलाच सांगितलेलं होतं. त्यानंतर 4 तारखेनंतर मी तुम्हाला आठवत असेल तर ह्या 2 दिवशी, आता ह्या 2 दिवशी वेगळं काय होतं, तर ह्याच्या पूर्वी 5 दिवस आपण बघू शकतो काय होत होतं, प्रत्येक दिवशी मागच्या दिवशीचा लो तुटत होता, हाय तुटत नव्हता आणि सगळ्या रेड कॅन्डल बनत होत्या, बरोबर. म्हणजे आपल्याला कंटिन्युअस मार्केट खाली जाताना दिसत होतं. ह्या 2 दिवसात पहिल्यांदा असं झालं की आदल्या दिवशीचा हाय नेक्स्ट डेला ब्रेक झाला आणि त्याच दिवशी मी तुम्हाला सांगितलं की हे असं जरी दाखवत असले तरी सुद्धा मार्केटमध्ये आता काय होणार आहे, इथून पुढे आणखीन मंदी होणार आहे. बरं, ती आणखीन किती मंदी होणार आहे, तर त्या लेव्हल सुद्धा मी सांगितल्या होत्या तुम्हाला. तुम्ही हे सगळे व्हिडिओ मागचे काढून बघू शकता. मी खालच्या बाजूला सांगितलं होतं की 22,650 च्या आसपास आपल्याला एक लेवल आहे आणि 21,850 च्या आसपास आपल्याला एक लेवल आहे. निफ्टी त्या झोनपर्यंत जाऊ शकतं. आणि हे पण सांगितलं होतं की आता जर समजा ह्या झोनच्या वर टिकायला लागलं तर मग एक टेम्पररी थोडी तेजी होऊ शकते, मात्र जर ह्या झोनच्या खाली गेलं तर आणखीन मोठी मंदी होऊ शकते. आणि तुम्ही बघू शकता की आपण सांगितलेल्या बरोबर लेवललाच ह्या सर्व गोष्टी होताना, आणि हे त्यावेळेलाच सांगितलेलं होतं आणि त्या लेवल आलेल्या दिसत आहेत. आणि तुम्हाला ह्या ठिकाणी सुद्धा फेब्रुवारीच्या शेवटी सुद्धा 28 फेब्रुवारीला शुक्रवारी, म्हणजे ज्या दिवशी एवढं मोठं सेलिंग झालं त्या दिवशी मी सांगितलेलं होतं, त्या दिवशी मी पेड कोर्सचा लाईव्ह सेशन घेत होतो, त्यांना सगळ्यांना शुक्रवारीच सांगितलं होतं की सोमवारसाठी आता, कारण एवढी मोठी मंदी झाली आहे, आता सोमवारसाठी मंदीच्या पोझिशन होल्ड करू नका, हे मी सांगितलेलं होतं. अर्थात सोमवारी थोडंसं मंदी झाली, मंगळवारी पण गॅप डाऊन ओपन झालं, पण आता कोणत्याही क्षणी रिव्हर्सल होऊ शकतंय, तर त्यामुळे मंदी आता इथे थांबवा. आजच्या दिवसात काय करायची ती मंदी करा, आता आपल्याला मंदी थांबवावी लागणार, कारण टेम्पररी आपल्याला एक बाउन्स येऊ शकतो. म्हणजे जेव्हापासून हे विश्लेषण सुरू केलंय ह्या ठिकाणी मी 4 तारखेला असेल किंवा ह्या दिवशी असेल किंवा अगदी 28 तारखेला असेल, मी बरोबर सांगितलेलं होतं की आता मार्केटमध्ये काय होऊ शकतं आणि त्याच्यासाठी ह्या दोन शास्त्र जी आत्ता दाखवली त्याचा वापर केलेला होता. आता आपण पुढे जाऊया. म्हणजे नुसत्याच आपण हे रिव्हर्सल आणि हे झोन देत नाहीये, तर आपल्याला कधी काय होतं हे सुद्धा ह्याच्यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता त्याच्यानंतर जे पुढचं शास्त्र मी वापरतो ते आहे टेक्निकल अनालिसिस. टेक्निकल अनालिसिससाठी मी कुठलं टूल वापरतो मुद्दाम इथे लिहिलं नाही कारण त्याची गरज नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे. मी त्याच्यासाठी Trading व्ह्यू चे चार्ट्स वापरतो, बरोबर, आणि Upstox चे चार्ट वापरतो. त्याच्यामध्ये मी काय काय बघतो, ट्रेंडची दिशा काय आहे, सपोर्ट काय आहे, रेझिस्टन्स काय आहे, हे मी टेक्निकल अनालिसिसच्या साहाय्यानं शोधून काढतो आणि त्याचा वापर झोन काढण्यासाठी होत असतो. आणि सगळ्यात शेवटचं जे सायन्स आहे ते म्हणजे मॅथमॅटिक्स. गणिताच्या साहाय्यानं मी काय करतो, एक्झॅक्ट कॅल्क्युलेशन करून कुठे येऊ शकतं आपल्याला, कुठे आपल्याला लेव्हल येऊ शकतात हे कॅल्क्युलेट करण्यासाठी मला गणिताचा वापर होतो. आता तुम्हाला जर हे बघितलं तर एक गोष्ट लक्षात आली असेल की ही जी चार शास्त्र मी सांगितली ह्यापैकी पहिली दोन शास्त्र आहेत ना ही फिक्स आहेत. म्हणजे काय, तर ह्याचा डेटा आपल्याला फिक्स आहे, म्हणजे कोणत्याही तारखेचं आपण बघू शकतो की तेव्हा ग्रहस्थिती काय असणार आहे, बरोबर. आधी होऊन गेलेल्याचं पण बघू शकतो, आजचं पण बघू शकतो, भविष्यातलं पुढच्या 5 वर्षांनी 10 वर्षांनी अमुक तारखेला काय असणार, ह्या डेटा फिक्स आहे, बरोबर. तर त्यामुळे ही माहिती आपल्याकडे फिक्स असते, ही काही रोज बदलत नसते. आपल्याला बदलणारी गोष्ट काय असते तर ह्या दोन गोष्टी आहेत, म्हणजे टेक्निकल अनालिसिस, कारण हा सगळा डेटा मला कुठे आणावा लागतो, टेक्निकल अनालिसिससाठी आणावा लागतो, आणि टेक्निकल अनालिसिस आणि वरचा डेटा एकत्र करून मला गणित घालावं लागतं, बरोबर. त्यामुळे हा जो भाग आहे हा व्हेरिएबल आहे, बरोबर, म्हणजे हा बदलता आहे, म्हणजे हा व्हेरी होऊ शकतो. ओके, तर हा जो डेटा आहे हा व्हेरिएबल आहे, तर हा व्हेरी होऊ शकतो, बदल होऊ शकतो. तर त्यामुळे मी रोजच्या रोज संध्याकाळी तुम्हाला दुसऱ्या दिवशीच्या लेवल देतो. काही मोठ्या लेवल असतात तर ते मी रविवारीच तुम्हाला सांगतो. शनिवारी रविवारी जेव्हा आपण वीकली अनालिसिस करतो, मोठ्या लेवल जे आहेत त्या मी त्याच वेळेला सांगतो, पण उद्याच्या लेवल जे आहेत त्या मी आज संध्याकाळी तुम्हाला सांगू शकतो मार्केट संपल्यानंतर. आता ह्याच्यासाठी मी काय केलंय, ह्याच्यासाठी मी एक सिस्टीम बनवली आहे. ही जी चारही शास्त्र आहेत, आता तुम्हाला सांगितलं हे दोन डेटा फिक्स आहेत, मला माहिती आहे, त्याचा डेटा मी एक्सेलमध्ये घेऊन ठेवलेला आहे.
टेक्निकल अनालिसिस रोजच्या रोज काय होतंय ते बघून मला आणि त्याच्यानुसार मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन करून मी काय केलंय, माझी एक सिस्टीम तयार केलेली आहे, बरोबर. आणि ज्याच्या सहाय्यानं मला काय करता येतं, जलद लेवल मिळतात. कारण मला Intraday जर ट्रेड करायचं असेल तर मला त्याच्यासाठी पटापट लेवल मिळायला पाहिजेत. तर त्या मिळण्यासाठी मी माझी एक सिस्टीम बनवलेली आहे, बरोबर. लवकरच ती सिस्टीम सुद्धा मी तुम्हाला त्याची थोडीशी झलक दाखवू शकेन की आता ह्या व्हिडिओला कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय आणि इथून पुढे तुम्ही त्या लेव्हलला कशा प्रकारे प्रतिसाद देताय, तर त्यावर आधारित असणार आहे की मी पुढचा व्हिडिओ याच्यावर बनवायचा का, बरोबर. तर जर समजा तुम्ही त्याला चांगला प्रतिसाद दिला तर मी काय सिस्टीम बनवली आहे ती सिस्टीम सुद्धा मी त्याची झलक सुद्धा तुम्हाला दाखवू शकतो. पण ह्या लेव्हल काढणं हे एवढं सोपं काम नाहीये, बरोबर. त्याच्यावर आपण थोडंसं पुढे गेल्यावर येणारच आहोत. त्याचसोबत मी काय करतोय आता की AI चा वापर करून, म्हणजे ही चार शास्त्र जी आहेत ह्या चार शास्त्रांबरोबर आता पाचवं शास्त्र सुद्धा सध्या एक मोठं आपल्याला मार्केटमध्ये दिसतंय, तर ते AI आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. तुम्ही कदाचित ChatGPT वगैरे नावं ऐकली असतील, असे बरेच आहेत, बरोबर. ग्रॉक म्हणून आहे, म्हणजे क्लॉड म्हणून आहे, आता डीपसीक म्हणून आलेला आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारची AI tools आहेत. तर त्याचा वापर करून सुद्धा मी एक सिस्टीम बनवली आहे, ती अर्धवट झाली आहे, तर त्याच्यावर आधारित सुद्धा मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवू शकेन, ज्याचा उपयोग करून मी Investment साठी करू शकतो. म्हणजे आपण काय करू शकतो की एखादा मोठा FII किंवा DII तो ज्या लेव्हलचं विश्लेषण करतो त्या लेव्हलचं विश्लेषण आपण ह्या सिस्टीम वापरून करू शकतो. तर कदाचित पुढच्या आठवड्यात मी त्याचा डेमो सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन की तो काय करतो की मार्केटमध्ये सध्या कोणत्या सेक्टरला जास्त महत्त्व आहे, त्यातले कोणते स्टॉक चांगले आहेत, त्या स्टॉकपैकी कंपॅरिझन करून कुठला स्टॉक चांगला, त्याच्यामध्ये कुठलं व्हॅल्युएशन चांगलं, सगळं AIच्या साहाय्यानं आपण काय करू शकतो, शोधून काढू शकतो. तर ते सुद्धा मॉडेल बनवतोय हळूहळू आपण. मी ह्याच्यामध्ये काय करतोय की ह्या चार शास्त्रांबरोबर हे पाचवं जे शास्त्र आहे त्याचा सुद्धा वापर करणार आहे आणि मग ही सिस्टीम कंप्लीट होऊ शकते. तोपर्यंत तुम्ही काय करू शकता, तोपर्यंत तुम्ही ज्या लेवल्स मी तुम्हाला काढून देतोय, सगळं हार्डवर्क मी करतोय, तुम्हाला रेडीमेड लेवल देतोय, तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, रोजच्या रोज ते व्हिडिओ बघायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी होतंय का थोडे दिवस तुम्ही ट्रायल करून बघा, जर होत असेल, तुम्हाला विश्वास वाटत असेल तर त्याच्यावर आधारित तुम्ही तुमचं विश्लेषण करू शकता. तर हे झालं झोन मी कशा पद्धतीनं काढतो, त्याच्यासाठी कोणत्या गोष्टींचा आधार घेतो. आता आपण शेवटाकडे येऊया आणि आजच्या या व्हिडिओमधनं जे काही सारांश रूपानं मला तुम्हाला सांगायचं आहे तर ती महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात आलीच असेल की ह्या ज्या लेव्हल काढल्या जातात ह्या परफेक्ट येण्यासाठी कुठली तरी एक टेक्निक उपयोगाची नसते. म्हणजे ते फक्त टेक्निकल अनालिसिस करून, फक्त ॲस्ट्रॉनॉमी वापरून, कारण ॲस्ट्रॉनॉमी आणि ॲस्ट्रॉलॉजी वापरून तुम्हाला काय कळतं, ॲस्ट्रॉनॉमीनं कळतं की ग्रहस्थिती अशी आहे, अशी ग्रहस्थिती असताना असं होऊ शकतं, म्हणजे तेजी होऊ शकते, मंदी होऊ शकते, एवढं कळू शकतं, बरोबर. पण ती नक्की कितीपर्यंत होणार ह्याच्यासाठी टेक्निकल अनालिसिस पाहिजे, बरोबर. ते किती होईल ह्याचं कॅल्क्युलेशन करण्यासाठी गणित पाहिजे. तर एक टेक्निक पुरेशी नसते की फक्त आपण ॲस्ट्रॉलॉजीचा, ॲस्ट्रॉनॉमीचं सगळी माहिती असेल तर त्याच्या साहाय्यानं आपण विश्लेषण करू शकत नाही. आपल्याला ह्या चारही पाचही प्रकार एकत्र करावे लागतात. सध्या मी चारच केलेले आहेत आणि त्याच्या साहाय्यानं मी ह्या लेव्हल्स तुम्हाला देतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ह्या सर्व शास्त्रांची जी सांगड घालायची आहे तर ती घालताना काही मानवी चुका होतात. आता लक्षात घ्या की अनेक वेळेला असं म्हटलं जातं सिस्टीम वर्क्स पीपल फेल, बरोबर. म्हणजे काय, सिस्टीम परफेक्ट असते पण माणसं फेल होतात, मानवी चुका होऊ शकतात. जो मी डेटा घेतो, ॲस्ट्रॉनॉमिकल डेटा घेतो, ॲस्ट्रॉलॉजिकल डेटा घेतो, त्यानंतर मी टेक्निकल अनालिसिसचा डेटा घेतो आणि ह्या सगळ्यावर काय करतो, मॅथमॅटिकल प्रोसेस करतो आणि मग मला त्यातनं काय होतं, त्या लेवल्स मिळतात. म्हणजे तुमच्या लक्षात आलं की ह्या ठिकाणी कुठेही काहीतरी माझी चूक होऊ शकते आणि म्हणून मी असं म्हटलं की आणि ही चूक कुणाची होऊ शकते की 100% अचूक अंदाज का वर्तवता येत नाहीत, तर ह्याचं कारण तिथे कुठेतरी चुका होऊ शकतात. एका महिन्यामध्ये आपल्याला जवळजवळ 100% अंदाज वर्तवलेत. हळूहळू पुढे गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल कदाचित की आपण 85-90% तरी परफेक्ट अंदाज वर्तवू शकतो. म्हणजे ज्या लेवलला FIs किंवा DIs मधली जी लोकं असतात ते अंदाज वर्तवू शकतात, तर त्या लेवलचे अंदाज आपण वर्तवू शकतो. ते सुद्धा काही 100% त्यांना बरोबर अंदाज वर्तवता येत नाहीत, तर आपण सुद्धा त्या लेवलपर्यंत पोहोचू शकतो. आता ही सगळी माहिती बघितल्यानंतर आपल्यापैकी काही जणांना वाटेल की अरे वा, मला आता समजलंय की आता ॲस्ट्रॉनॉमी शिकली पाहिजे, ॲस्ट्रॉलॉजी शिकली पाहिजे, टेक्निकल अनालिसिस शिकलं पाहिजे. पण हा व्हिडिओ बघून लगेच कुठला तरी महागडा कोर्स खरेदी करायला जाऊ नका, कारण आत्ता इंडियन मार्केटमध्ये जे जे तुम्ही म्हणाल त्या गोष्टीचा कोर्स उपलब्ध आहे. तुम्ही ॲस्ट्रॉलॉजी इन Trading म्हटलं तर तुम्हाला ढिगाणी कोर्स उपलब्ध आहेत, ॲस्ट्रॉनॉमी इन Trading म्हटलं तरी ढिगाणी कोर्स उपलब्ध आहेत, पण प्रत्येक कोर्सची फी ही प्रचंड आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक कोर्स काय करतो की तुम्हाला एखादी शास्त्र जे आहे ते सांगतो, बरोबर. त्या शास्त्राच्या साहाय्यानं तुम्ही परफेक्ट गोष्टी काढू शकत नाही. एकच कुठलं तरी जर टेक्निक वापरणार असाल तर तुम्हाला 100% ॲक्युरेट गोष्ट काढता येत नाही. तुम्हाला हे सांगता येऊ शकतं की आता मंदी होईल, आता तेजी होईल, आता रिव्हर्सल होईल, पण ते कोणत्या लेवलपासून होईल, कुठपर्यंत जाईल, ह्याच्यासाठी आपल्याला चारही गोष्टी एकत्र कराव्या लागतात. आणि मी असा म्हणजे आता हे सगळं अनुभवातून मी एक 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 गोष्टी शिकत गेलो, मला अजूनही असा कुठला कोर्स सापडला नाही की ज्याच्यामध्ये हे सर्व गोष्टी एकत्रित असतील. कदाचित मला सापडला नसेल, कदाचित तसा असेल सुद्धा, मला माहित नाही, पण मी जेवढं रिसर्च केलंय मला असा कुठलाही कोर्स सापडलेला नाहीये. तर त्यामुळे घाई गडबड करून कुठलाही असा कोर्स खरेदी करायला जाऊ नका, कारण माझ्याकडून ह्या लेवल तुम्हाला मिळतातच आहेत. सध्या आपण मागच्या महिनाभर दैनंदिन विश्लेषण मालिकेमधनं फ्री ऑफ कॉस्ट सर्वांसाठी ह्या लेवल देतोय. आता फक्त मला त्याच्यासाठी तुमच्याकडून काय पाहिजे, कमिटमेंट पाहिजे. काय कमिटमेंट पाहिजे की प्रत्येक व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आले पाहिजेत, त्याच्याखाली जास्तीत जास्त कमेंट आले पाहिजेत, व्हिडिओ बघितल्यानंतर जर आवडला, नवीन असाल तर सबस्क्राईब केलं पाहिजे, आपल्या मित्रपरिवारातल्या लोकांना तो शेअर केला पाहिजे. तर ह्यानं काय होणार, ह्यानं मला तर ॲप्रिसिएशन मिळेलच, पण ह्यातनं यूट्यूबचं जे अल्गोरिदम आहे त्याला कळेल की जर समजा तुम्ही व्हिडिओला लाईक केलात तर यूट्यूबच्या अल्गोरिदमला काय कळतं की 100 लोकांनी बघितला, 70 लोकांनी लाईक केला, याचा अर्थ या व्हिडिओमध्ये काहीतरी अशी माहिती आहे की जी बऱ्याच लोकांना आवडती आहे. आणि मग ते लोक काय करू शकतात, ते यूट्यूबचं अल्गोरिदम काय करतं, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचवतं. म्हणजे मला त्याच्यातनं काही मॉनिटरी बेनिफिट जरी मिळत नसला, तुम्ही काही लाईक केल्यावर त्याचे 50 रुपये काही मला मिळत नाहीत, पण त्याचा फायदा असा होतो की आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. तर त्यामुळे जर तुम्ही तो कमिटमेंट तुमची पाळत राहिलात, लाईक करत राहिलात, कमेंट करत राहिलात, शेअर करत राहिलात, तर नक्कीच मी तुम्हाला ह्या लेवल इथून पुढे सुद्धा देत राहीन. जर समजा तुमच्याकडनं ती कमिटमेंट नाही झाली तर आपल्याकडे प्रीमियम ग्रुप आहे, प्रीमियम ग्रुपवर मी त्या लेवल देईन, म्हणजे ह्यानं त्या प्रकारे तुम्हाला त्या लेवल मिळतच राहणार आहेत. तर त्यामुळे कुठलाही तुम्ही महागडा कोर्स लगेच खरेदी करायला जाण्याची गरज नाहीये. आत्ता ह्या व्हिडिओमध्ये मी ज्या काही गोष्टी सांगितल्या माझ्या मते तुमच्या लक्षात आल्या असतील. जर तुम्हाला ह्याचा पुढचा भाग पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही तशी कमेंट या व्हिडिओच्या खाली करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अवश्य करा, कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या विश्लेषणामध्ये आणि व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.